What's up guys, good morning. तर गायस आज आहे दीदीची हळद. मग चला हळदीला आम्ही घरी आलो. मी वस्तीला राहणार होतो पण ना राहिलो, खूपच पब्लिक होती म्हणून. चला भेटू आता डायरेक्ट दिदी यांची. तर बघा नाव वेदिका दिदी यांचं आणि मी असलं इथं मस्त की एसीन आले बाई कटाला भटजी आधी पाहिलाच ना. किती वाजले थांबा बघून दे. बारा वाजले बघा. आधी भटजी ना आला आवडं कटाला आले ना बाबा बाबा. चला भेटू आपण भटजी आल्यावर. देव की दोघांनी. गाईस पूर्वी आले बघा इथं. आता भटजी पण आला, भटजी पण आले बघा. गाईस नाही लागा जाम पब्लिक आले. आदू बिदू साडे पाले ना आदूचा येतील तेव्हा आपण भेटू. आता बघा कंटिन्यू राहा ब्लॉग. तर आम्ही पार्टी करत आहोत. <laughs> पार्टी केकची पार्टी
मागला एकटी पार्टी
बघा कधी केक आहे.
खर्च येते सरपंचानी ते आणला का
केक गाईस केक खाता केक नाही बघा. मी पण कसे आता बघा
बघ आमच्या आत्या बोल, या आमच्या आत्या असा बोल.
बोला.
बरोबर आहे, काही चुकलं नाही. कोण राव
काहीच बघू शकता याला.
ब्लॉगर केक खाते काली
हे गाईस, यो बघा कसं खात.
बसा नाही केक खायला. हा हिच्या बाप्पाचा बड्डे होता. आता हिचा परवा बड्डे आणि आत्याचा आत्याचा पण परवा बड्डे, परवा हिचा बड्डे ना.
काय सगळी दोन वेळा घेतला केक. मला काय
फार्म हाऊसला नाही येणार तुम्ही का द्याव गायसी चालले फार्म हाऊस मला नाही येणार ना मग का देव.
ए मोबाईल पडलं कोणता आहे तिथं?
तुझी तुझी बोलायला
मी बोल बोल तू पहिले बोल, पहिले तू बोल.
याचा काय चालली इथं? अरे हो, बस याच्या कोणतरी.
गायस रास स्प्रे आणले भरून भरून.
पर अं, संध्याकाळी धम्माल करायची धम्माल. पाऊसला बरं तर बरं आहे.
हा गायस नवरी बसले आता बघा. प्रीची वहिनीच का बघा. काय सुमर बांधतान आणि इथं आम्ही सगळी बघा इथं हिला बघा कशी दिसत. तर गाईस कोण आले तुम्हाला दाखवतो कोण आले. सगळे मोठं डॉन आले डॉन. याला बघा,
अरे
यो बघा याला बघा डुगा शेट आलेला आहे. डुग्या तर चला गाईस, आता तुम्हाला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा असाच. ब- बघा गाईस, मोठा सीन झालेला आहे. इथे लॉक लावले रूम मध्ये बघा, चावी नाही.
चावी दे ना चावी. अरे काय आतमधून दे ना.
केक पाहिजे आम्हाला, केक खायचे गाईस. गाईस आम्हाला केक खायचे.
कसला केक?
रास केक आणलं, रास गाईस केक आणलं.
चला.
चावी नाही भेटायची, चावी नाही भेटायची.
लॉक लावले, लॉकच लावले आहे डायरेक्ट. जेवायला बसल्यावर नाही तर बघा जेवायला बसल्या आत्या वाढतं जेवायला आम्हाला फुल सोय आमची.
त्याला खाते उचल
सोय.
बघा तिथं बघा मामाला, दोन्ही पण मामा रास बिझी.
मामाला दाखव.
आदू तुमचा बाप्पा कुठे?
आमचा बाबा मांडवानच.
मांडवान तिथं असते नाही.
झूम कर झूम.
बघा फुल सोय जेवायला दाखवतो. जेवायला आलो ना लगेच दाखवतो तुम्हाला.
आई बस झाला.
ती किती जेवतो बाबा हे बघा, चार वेळा आणि वरची यो अक्का टोप घेतले आणि याने पण पाच सहा वेळा घेतला.
चार फेऱ्या वाजतला. दहा फेऱ्या बोल ना.
आणि इथं मस्त की व्ह्यू आहे, मस्त आहे की आम्ही खाताव. बघा खाताव मी. ए, ए, याला बघा डुगाला बघा, डुगा हाय कर. हे बघा वेगळाच काय करतोय. चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
त्यांनी धडकन खाली धडकन.
घरी पण खाऊन आले बघा ही अशी करताना जाऊ दे. तर गाईस आता तुम्हाला दाखवतो नवरीला जेवायला आणलेला आहे बघा. इथं का भरवता काही कशी बघू आपण या कशी भरवतो. भरव बघू, भरवला परत भरव ना. ऐसा क्या करते तुम, भराव. हे का भरवतो का.
परत काही खाता फळ की खातात.
खालती पाडतो
अख्खा डब्बा घेऊन बसले गाईस यो.
बघ ना, पागल झालं तो खालती पाडतो. तिथं देव फिरवायला घेतलाय गाईस, नाही तर आम्ही
ही पळाली गाईस, राज घाबरतात ते देव खेळलं बघायला. लूज बसेल होता याला.
हा लूज मोशन.
ए, आपल्या गावाशी कधीच केक नाही आता.
कोणत्या तरी डिलिशियस स्ट्रीटच्या
मी आपल्या
कसं का अरे ये अक्का
आपल्या गावांतच केक आहे ना या? आपल्या गावांतच केक आहे ना?
नाही.
गाईस बघा पुरी भाजी.
P U R I A P R O O.
मेहंदी कर मेहंदी. मेहंदी नाव बघा.
आता उद्यापासून येणारच ना गाईस, नाही येणार ना?
याने आवरी भारी मेहंदी काढले तरी तिला खराब बोलत.
अशी तोंडावर ना.
हा बाबा मेहंदीची आयफोन बनवला याने. काय बोलायचा.
तर गाईस अंगण आलेले आहेत, आम्ही घाबरलेलो आहोत फुल टू फुल बघू शकतो.
बघा गाईस बघा. तर गाईस देव खेळून झाल्या ना आता ताशी. तर गाईस डुगायला अर्थ
नाही डुप्लिकेट
बघा हिला बघा गाईस नवरी जेवतो बघा. उपासना उपासाला काळजी घेतान काळजी घेतान हे बघा दिसणार ना पण दाखवल तुम्हाला नंतर.
शकतात ह्याला टेरिस याच्यावरती
गप गप मारल रास मारल गप.
हे बघू शकतात गाईस. ए आदुष
हम्म.
बघा याच्या टेरिसवर अमन भोये बसलेला आहे. पप्पी मावशी दौलारे आणि अक्का मावशी बसलेले बाहेर सगळे आहेत. कुठे संजित नाही.
तर गाईस आता येऊन गेले, आता वाजले सात. तर तुम्हाला भेटतो मी चेंज करतो कपडे आणि तुम्हाला भेटतो. चला तर गाईस आउटफिट चेंज केलेला आहे, कुर्ता घातले प्लेन आणि व्हाईट कलरची पॅन्ट. चला कंटिन्यू राहा. आता आलो आलो तुम्ही आधी पुन्हा आधी दिसतो. तर गाईस हालत हालत बघू शकता माझे साडेआठ. तर गाईस बघा आधी उठणार लावता बघा. डुगा is back. किती जण आले बघा. अरे डुगा किती जण आले सांग. इथं दीदीला उठणा लावायला सांग किती जण आहेत. मोजू नको, रात जण आहेत का ना बघा, रात जण आहेत उठणा लावायला. उठणा बघा किती भरलाय, हे बघा उठणा किती भरलाय बघा. आले भूतीन नाही होते. आता ग्लाइस याचा युट्यूबचा चॅनल याला सबस्क्राईब करा. बघा तुम्हाला दाखवतो I D. Hello बघा.
नाही नाही.
तर गाईस आता मामाचं बसल्या जेवायला तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा बघला असतं सगळ्यांना बघा काय ते नाचता सगळी नाचता.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
लाईक गाईस लाईक शेअर सबस्क्राईब सगळा गाईस बघा
The next day.
नवऱ्या निघलो आता. पैसे वेस्ट घालवायचं काम केलं बघा, पैसा वेस्ट आहे फक्त यांचा. एकदाच घालतील फक्त, एकदाच एकदाच घालतील.
ब्रँडेड आहेत.
<laughs> हसन का बसन का टेलर काय हे. गाईस बघा आम्हाला होते गाडी, नवरी बिरवी सगळी गाडी नाहीत आणि आम्ही सगळी गाडी बघा फक्त पाचच जण जात वेळी तर. आणि वर्षी ह्यो सामान, ह्यो डिझेल, बाबा डिझेल घ्यायच्या आधी गाईस खूप मोठा लोचा आहे. चलो मिलते हैं आपको, कंटिन्यू रहो पापड़ीचा पाड़े को मिलते. तर गाईस नवरा आले नाही तो का फुल डेंजर गाईस. या ना भाई ना
लगीन लागलेलं आहे, बघू शकता हिला.
लगीन लागलेलं आहे गाईस, आता जस्ट लगीन लागलेलं.
या बघू शकतात.
गाईस साखरपुडा आला बघा. गाईस आमच्या आत्याला आलेली आहे चक्कर, बघू शकता आवरीला अर्थ. आणि याला बघा आयन्स आले, आयन्स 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 इथं बघ बघा. गाईस सगळी इथं बसल्यान बघा बघा सगळी कशी बसली. थांब रे सरक रे भैया. बघा कशी बसल्यान हे बघा, हे बघा सगळे गाईस. मामा बघा इथं सगळ्यांना, आणि आमचं नवीन मामा इथे बघा सगळी बसल्यान. तर गाईस आम्ही आलो आता चायनीज हो.
बोल यहाँ पे तिरपाल ने जिरपाल ने पचास रोटी.
तो देखो सब लोग खाना खा रहे हैं, हम लोग देखो हाय करो अभी.
बोल ना यहाँ पे गाइस तिरपाल ने जिरपाल ने पचास रोटी.
अभी हम लोग ने लॉलीपॉप बिलीपॉप सब खाया और क्रिस्पी भी खाया.
वो हम लोग का वो वो है ना, इसलिए हम लोग रुका है.
अभी यहाँ पे देखो चटनी बची है.
गाइस तुम लोग आते हो क्या? मैं उधर आऊँ?
आमचं खाऊन झालेलं आहे बघा. आवरा राईस फेकता हो मी इथं का बघा सगळी बोडू अर्थान फुल फुल फॅमिली. तर गाईस तिचा बर्थडे आणि आत्याचा पण बर्थडे. राजोरान केक आणले गाईस, हो बघा केक आणले गाईस, बर्थडे सेलिब्रेशन बघा.
मध्ये यायची काय गरज आहे? नुसती मध्ये येतो. शेंडा बघायचा घोसला. गाईस लढताना बघा रोड आहे बघा, नवरा नवरी वरात वरात. तर गाईस आम्ही चाललो होतो दीदीचं घर बघायला वरती. मी नाही बघले, या दोघांनी नव्हता बघला, या दोघांना दाखव. तो पण आता रातचे बघतो आम्ही. तर गाईस इथं बघा या वयाला बघा. आम्ही आलो आमची दीदीची घरात बघा. ये अभी भोग आणि काम खा.
Six months later.
तर गाईस आता आज आलो आम्ही हॉटेलात पार्टीला. बघा यांना सगळ्यांना फुल खातान. लास्ट स्टार्टर बिटर खाल्ला आम्ही, फक्त क्रिस्पी स्टार्टर खाल्लेली आहे आणि कोंबडा खाल्लेला आहे स्टार्टर. बघा
दिलपाल और दिलपाल ने चालीस चालीस रोटियां खा ली.
हे बघा फुल पब्लिक आहे त्या साईडला पण आहेत. तर गाईस बघा या साईडची पब्लिक बघा, या भयांचे लोक आहेत गाईस ते. हे बघा आणि इथूनची पब्लिक. हे गाईस आमची नवीन नवरी
मुंबई आली.
बघा फुल हंडी मागवले. हंडी आहे का मट कोकर कोंबडा आहे, गावठी कोंबडा आहे गाईस. हे बघा डुग्गा डुग्गा बघा इथं सगळे यांना बघा. बघा गाईस, गाईस गावठी कोंबडा आलेला आहे बघा, सगळी खाताव.
पचास रोटी.
पचास रोटी मंगाई हम लोग ने, पचास रोटी. ये देखो ढेरा है ढेरा. गाईस कोलबी आलेली आहे बघा, जाम कोलबी सगळी खायचं. रास लोलवले भाई. टिश्यू पेपर बघा ना खालती आहे बघा, रास आहे टिश्यू पेपर खालती येईल ते. गाईस बघा फुल खाताव बघा, हात धुतात बघा, हे पण हात धुतो बघा याला. गाईस, आपला फिंगर बाउल आलेला आहे बघा, फिंगर बाउल. हा मस्त गरम गरम पाणी, टेस्टी टेस्टी. आणि बघा काय आणले बांधले वाला आवरी पब्लिक आहे बाबा बाबा. पब्लिक बघा खूप सारी पब्लिक आहे. बघा केक आणलाय बघा. ही बोलत इजवारतीला लरलो ना म्हणून, ही बोलत का गाईस केक राम जोराने बघा केक आधी पैकी बघा रास हे बघा
ए मी लढताव.
गाईस पब्लिक बघा बघा केक कापाना. To you, happy birthday dear Anna, happy birthday to you.
ए काय बार बार दिल ये खुशी हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तो आई या हॉटेल आलो. शालू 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 घालू का?
शालू आणि मालू.
तर काय आता आम्ही चाललो घरी. मस्त इतकी घरी जाऊ ना, तुम्हाला भेटू फार्म हाऊस डायरेक्ट.
हो, फार्म हाऊसला.
यो बाई नेणार आहे फार्म हाऊस डायरेक्ट. चलो मिलते.
किती तारीख बघ.